शासनाच्या वतीने आज पुन्हा सांगण्यात आलं की आम्ही एकतीस हजार कोटी शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेला आहे. आतापर्यंत जो काही शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला आहे तो इन्शुरन्सचा मोबदला मिळालेला आहे. शासनाने याच्यामध्ये खुलासा करावा की इन्शुरन्सचा मोबदला हा त्यांचा मोबदला आहे का? इन्शुरन्स हा शेतकऱ्यांनी काढला तेव्हा पिकाचं नुकसान झालं तर त्यांना इन्शुरन्स मिळेल, पण पूर्ण इन्शुरन्स मिळत नाही पिका पीक नुकसानीचं. म्हणून शासनाने असणारा बा एकतीस हजार कोटी आम्ही असणारा शेतकऱ्यांना वाटप करणार आहोत, ते एकतीस हजार कोटी वाटप झाले का याचा खुलासा शासनाने करावा. शासनाने एकतीस हजार कोटीचा खुलासा केला नाही तर शेतकऱ्यांनी एक लक्षात घ्यावं की एकतीस हजार कोटी शेतकऱ्यांचे सत्ताधाऱ्यांनी पळवले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पळवले, आमदार खासदारांनी पळवले, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पळवले. दुसरं महत्त्वाचं या ठिकाणी एक आश्चर्य आहे की Rahul Gandhi यांच्यावरती सावरकरांचा अपमान केला म्हणून असणारा केस दाखल करण्यात आली होती. ही केस दोन दिवसा अगोदर मागा घेण्यात आलेली आहे. Rahul Gandhi यांना आमचा असणारा सवाल आहे की आपण जे काही वक्तव्य सावरकरांशी केलं होतं त्याच्यावरनं उद्भवलेली ही केस होती, तर आपण कोर्टात जाऊन शासनाने ही केस का विड्रॉ केली हा सवाल आपण करणार आहात का? आणि हा सवाल जर आपण केला नाही तर लोक वेगळा अर्थ काढायला सुरुवात करतील. महाराष्ट्रामध्ये नगरपालिका यांच्या निवडणुका चाललेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना गॅस सिलेंडर हे चिन्ह मिळालेलं आहे. एकंदरीत पक्षाच्या उमेदवारांची परिस्थिती ही चांगली आहे असं दिसते. VVPAT या लोकल बॉडीच्या इलेक्शनमध्ये नाही. मी दुर्दैव असं म्हणेन की इथला असणारा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, शिवसेना आहेत, उबाठा आहेत, हे एकत्र आले. तुमच्याकडे VVPAT तुम्ही प्रोड्यूस करू शकत नाही, निर्माण करू शकत नाही, वापरू शकत नाही, तर बॅलेटनी मतदान होणार नाही, म्हणजे EVM नी मतदान होणार नाही, ते बॅलेटवरती आपण फोर्स करू शकतो. हे एकत्र काय येत नाही हाच मोठा सवाल आहे. Vanchit Bahujan Aghadi लढते अशी असणारी परिस्थिती आहे. इथली तमाम राजकीय पक्ष आहेत. पक्ष रजिस्टर करताना आम्ही संविधानाशी इमानदारीत राहू म्हणून ॲफिडेव्हिट दाखल केलं. RSS नावाची असणारी जी संघटना आहे ही अजून कामगारांचा कायदा असेल, राजकीय पक्षाचा कायदा असेल, कंपनीचा कायदा असेल किंवा पब्लिक ट्रस्टचा कायदा असेल, या कुठल्याही कायद्याखाली रजिस्टर्ड नाही.
हे सर्व राजकीय पक्ष RSS ला का विचारत नाही की तुम्ही या देशातल्या कायद्याला मानता की न मानता, की पुन्हा इथला असणारा सवर्णवाद हा आडवा येतोय का? मुसलमानाची संघटना असेल, शिखांची संघटना असेल, जैनांची संघटना असेल, बौद्धांच्या संघटना असेल, यांनी असं काही केलं असतं तर इथल्या सगळ्या राजकीय पक्षाने झोड उठवली असती. इथल्या ओबीसीच्या संघटनाने सुद्धा आम्ही रजिस्टर करत नाही असं जर म्हटलं असतं तर त्याला असताना जेलमध्ये घातलं असतं आणि अनेक ओबीसीच्या नेत्यांना त्यांनी असताना जेलमध्ये घातलेलं आहे. या पक्षांना एवढंच सांगतो की येणाऱ्या कालावधी कालावधीमध्ये संविधानवादी आणि संविधान विरोधी असंच विभाजन होणार आहे आणि या विभाजनामध्ये दोगलेपणाला कुठेच थारा राहणार नाही. तेव्हा स्वतःचं राजकीय अस्तित्व हे कायम ठेवायचं असेल तर लोकांच्या मनामध्ये जे घोळतंय त्याच्याबरोबर असलं पाहिजे.
आज अनेक मीडियावरती असणारं RSS ला तुम्ही पाकिस्तानचा स्वातंत्र्याचा पहिला दिवस चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस का साजरा केला हा प्रश्न विचारायला लागले आणि भारताचा पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस स्वातंत्र्याचा दिवस काळा दिवस का मानलात याचा आता खुलासा विचारायला लागलेली आहेत. या निमित्ताने एक तिसराही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित व्हायला लागलाय आणि तो म्हणजे एकोणीसशे तीसच्या कायद्याखाली, म्हणजे तीसच्या कायद्याखाली ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये मिलीजुली सरकार ही संकल्पना जर कोणी रुजवली असेल तर R S S Hindu Mahasabha एका बाजूला आणि Muslim League दुसऱ्या बाजूला. यंगर जनरेशन जी आहे की स्वातंत्र्याच्या म्हणजे भारताच्या फाळणीचा दोषारोपण RSS हे मुस्लिम लीगवरती टाकते. मग त्या कालावधीमध्ये एकोणीसशे तीसच्या कालावधीमध्ये आणि प सदोतीसच्या कालावधीमध्ये R S S Hindu महासभेने Muslim League बरोबर एका ठिकाणी नाही तर पाच राज्यांमध्ये समझोता करून तिथे राज्य चालवलं. आपण आता विचार.
बाळासाहेब, मग निवडणुका वगैरे ज्या होत आहेत सर्व म्हणजे लुटूपुटूची लढाई तुम्ही म्हणजे म्हणताय का? म्हणजे जर सर्व एकत्र आलेले असतील पडद्याच्या आतून तर मग सध्याचं जे सुरू आहे सर्व खेळ महाराष्ट्राचा त्याच्याबद्दल काय सांगाल?
बावला बावलीचा खेळ होता लहानपणी आम्ही बघत होतो. एक माणूस असायचा की तो या बावला बावलीची भांडणं कशी होतात ते दाखवायचा, मारामारा कशा होतात ते दाखवायचा, हे एकमेकांशी नाचतात कशी ते असताना दाखवते. तसं आता भारतीय राजकारणामध्ये त्या माणसाचं नाव आहे Narendra Modi. तो फक्त आम्हालाच नाचू शकलेला नाही आणि आम्हीच त्याला सगळं नाचवतोय. तेव्हा जनतेने वंचितच्या पाठीमागे उभं राहावं, आम्ही त्याला अजून नाचू.
साहेब, ती याचिका जी मागे घेतलेली आहे, बिटवीन the lines काय आहे त्याच्यातलं?
मला काय माहिती, आज माझा
नाही, तुम्ही तुमचं आकलन खूप चांगलं, तर तुम्हाला आपली माहिती असते काय त्याच्या मागचं कारण काय?
राहुल गांधींनी अपील करावं असं आमचं म्हणणं आहे. कोर्टामध्ये अपील करावं राहुल गांधींनी की बा तुम्ही मागा का घेतली हे सांगा ना, मला दहा वेळा कोर्टात यावं लागलं, मला तुम्ही एक्झाम्शनही दिलं नाहीत. हे राहुल गांधींनी प्रश्न उपस्थित करावे.
But what is the internal settlement?
No no idea,
तुम्हाला माहिती आहे म्हणून सांगत नाही.
no idea. मी थोडी त्याचा वकील आहे,
नाही नाही, वकील नाही, मग तुम्हाला बाकीच्या
माझ्याकडे वकीलपत्र आलं तर मी तुम्हाला सांगेन की काय इंटरनल सेटलमेंट झालं,
सर, विक्रोळीतील बौद्ध विहारामध्ये RSS ला विरोध केला म्हणून दोन गटात प्रचंड वाद झाला आहे.
कधी झालंय.
कालच्या संविधान दिनानिमित्त बोलवण्यात आला होता एका भाजप पदाधिकाऱ्याला, त्यामुळे त्याला विरोध केला आणि तिथे दोन गटात पोलीस स्टेशन मोठा वाद.
एक RSS चा गट आणि एक बौद्ध गट, ते होणारच आहे सगळीकडे. आता मी तुम्हाला जसं म्हटलं की डिव्हिजन सुरुवात झालेलं आहे. संविधानवादी आणि संविधान विरोधी असं असणारं वातावरण आता व्हायला सुरुवात होणार.
बाळासाहेब
कारण का कोणालाही मनुवाद हा नकोच आहे, कारण का मनुवाद हा असणारा कैदवाद आहे. त्याच्यामुळे लोकांना आता असणारं स्वतंत्रता पाहिजे. त्याच्यामुळे जे स्वतंत्रवादी आहेत ते एका बाजूला आणि जे कैदीवादी आहेत ते एका बाजूला, असं होणार आहे.
बाळासाहेब संघाबाबतची अशी जी लढाई आहे ती आतापर्यंत तुम्ही वैचारिक भूमिका मांडत आहात, ती रस्त्यावर येईल का आणि संघाच्या शाखेपर्यंत संघाच्या शाखेपर्यंत जाईल का ते?
ही आता रस्त्यावरती आली, ही आता रस्त्यावरती आलेली लढाई आहे.
संघाच्या शाखेपर्यंत आहे लढाई.
आम्हाला फिजिकली थोडी लढाई करायची, आम्हाला लोकांना जागृत करून तुम्ही संविधानवादी आहात याचा असताना तुम्ही दर्शन घडवा. आम्हाला शाखेवर जाण्याची गरज नाही, व्यक्तिगत आमची भांडणं नाही, आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही, कुठल्या जातीच्या विरोधात नाही, कुठल्या राजकीय पक्षाच्या पर्सनल विरोधात नाही, पण आयडिओलॉजीशी विरोधात आहोत इतकं हंड्रेड पर्सेंट. आमचं हे आयडिओलॉजिकल भांडण आहे. जे स्लोगन RSS नी दिलंय, इस देश में रहना होगा तो भारत माता की जय करनी होगी, तशाच रीतीने आम्ही असणार RSS ला म्हणतोय की तुम्हाला या देशाचं नागरिक होण्याची आता गरज आहे आणि भारताचं नागरिक व्हायचं असेल तर या देशाचं स्वातंत्र्य स्वीकारले असं RSS वाल्यांनी सांगणं आता गरजेचं आहे. ही मुवमेंट आता चालू होती.
सर्वात जास्त भाजपचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आल्याचा दावा केला जात आहे. काय चित्र?
असे कठपुतली आहे राजकारण. राजकारण हे काही रिफ्लेक्शन आहे असं मी म्हणत नाही.
अनेक ठिकाणी मतचोरी यासारखे आरोप केले जात आहेत, मतचोरीचे बिहार इलेक्शनच्या नंतर.
असे आजही इलेक्शन कमिशननी बिहारमध्ये किती मतदान झालं टोटल आणि किती मतदान मोजले गेले ह्याची आकडेवारी आलेली नाही. कदाचित बिहारमध्ये या संदर्भातलं पिटिशन होण्याची शक्यता आहे अशी मला बिहारमधनं माहिती मिळते.
निवडणुकीचे निकाल जेव्हा लागतील, मी आता सांगितलेलं राज्यात वंचितची परिस्थिती खूप चांगली आहे. बऱ्याच लोकांनी स्वतःहून तुमच्याशी युती आघाडी करण्याची इच्छा दाखवली.
हो,
निवडणुकीनंतरचं चित्र काय होईल ओव्हरऑल?
ते आमचं आता आमचे स सदस्य निवडून आणणं हा जसा आमचा एक प्लॅन आहे, तशाच रीतीने R S S B J पीचा जो प्लॅन आहे की पॉलिटिकल पार्टी संपवणं हा जो प्लॅन आहे, त्यामध्ये आम्ही असताना बघतोय राजकीय पक्ष आघाड्या ज्या आहेत त्या टिकतील कशा, ते निवडून येतील कशा, या पद्धतीने आम्ही असताना लोकल सेल्फ गव्हर्नमेंटच्या इलेक्शनकडे त्या ठिकाणी पाहतो. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी आम्ही असताना आघाड्यांनाही पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्याबरोबर समझोता केलेला आहे. काही ठिकाणी राजकीय पक्ष आहेत त्यांच्याबरोबरही समझोता केलेला आहे. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
अनेक ठिकाणी हे निवडून येण्याचे दावा केले जातात, मात्र काही ठिकाणी असंही झालेलं आहे की उमेदवारी भेटले नाही काही काही पक्षांना. त्यांच्या
माझं म्हणणं असं आहे की उमेदवार मिळाले नाहीत याच्यापेक्षा उमेदवार मा ज्यांनी म्हणजे ज्या पक्षाकडे जे उमेदवार होते अध्यक्षासाठी, नगरसेवकासाठी होते, दुर्दैवाने त्यांनी पार्टी एफिलिएशनला कमी प्राधान्य दिलं आणि खरेदी फरोशला त्यांनी असणारं अधिक प्राधान्य दिलं. त्याच्यामुळे एक एक उमेदवार नगराध्यक्षाचा असेल तर त्याला तीस लाख चाळीस लाखात भरपाई झालेली आहे त्याला.
प्रचार प्रचार या पद्धतीने सुरू आहे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महायुतीतले जे हे आहेत ते विरोधात बोलत आहेत या निवडणुकीत.
पूर्वी पूर्वीच्या ह्याच्यामध्ये नगरपालिका नगरपालिकेच्या <clears throat> निवडणुकीमध्ये राजकीय पक्षाचे प्रमुख नेते हे कधीच उतरत नव्हते. तालुका, जिल्हा यांच्यावरतीच ते सोडल्या जात होतं आणि त्याचा एक जाणीवपूर्वक निर्णय असायचा तो राजकीय पक्षांचा की आपल्या पक्षामधलं नेतृत्व हे डेव्हलप झालं पाहिजे. म्हणजे एक लाईन गेली की दुसरी लाईन आली पाहिजे, दुसरी लाईन गेली की तिसरी लाईन आली पाहिजे. ही जी पक्ष डेव्हलपमेंट करण्याची जी प्रक्रिया होती दुर्दैवाने ती या निवडणुकीमध्ये दिसत नाही.
बोला.
आणि ज्यावेळेस तुमच्या फ्रंटलाईन नेत्यांना इलेक्शनच्या प्रचाराला उतरावं लागतं, याचा अर्थ हा आहे की खाली तुमच्याकडे नेते मंडळी नाहीत, सक्षम कार्यकर्ते नाहीत आणि तुमचा पक्ष कोलमडला हेच आहे. त्याच्यामुळे मा मी मतदाराला पहिल्यांदा आवाहन करतोय, ज्या पक्षाचा नेता प्रचाराला आला नाही तुमच्या जिल्ह्यामध्ये त्यालाच तुम्ही मतदान करा. ज्या पक्षाचा नेता जिल्ह्यामध्ये प्रचाराला आला त्या पक्षाला मतदान करूच नका, हा आमचा आजचा प्रचार आहे.
Sharad Pawar आंनी असं म्हटलं आहे की कामावर नाही, हे पैशावर पैसे मागितले जात आहेत सध्या.
Sharad Pawar Sharad Pawar.
सर, लाडकी बहीण योजना ही अ, माझी संकल्पना होती अशी पंकजा मुंडेंनी म्हटलंय. काय म्हणतात?
मी कोणाच्या स्टेटमेंटवरती रिॲक्ट करत, मी विचारलेला प्रश्न तुम्ही Mohan Bhagwatला विचारा पहिल्यांदा. आहे का तुमची ताकद? आहे ताकद? माझ्याकडे बसून जसं तुम्ही विचारता तसं तुमची ताकद आहे का Mohan Bhagwatला विचारायला की बा तुझं संघटन तू रजिस्टर का केलं नाही? पत्रकार म्हणून कशाला का लाजताय तुम्ही लोक?
Mohan Bhagwat तुमचा जावई आहे का? हा की सासरा आहे? मग विचारा, पत्रकार म्हणून विचारा, तेवढी हिंमत म्हणून ठेवा, नाही तर पत्रकारच लाजायला लागले तर आता काय करणार आहे त्याच्यामध्ये?
अकोल्यात आले की नक्की विचारलं पाहिजे.
हा ते तर आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा येऊन जातात अकोल्याला, आणि अकोल्यातच पत्रकार विचारत नाही.
अकोल्यात असतं.
सगळ्यात मला बाहेर विचारतात ना, प्रकाशराव तुम्ही आम्हाला कशाला म्हणता, त्या अकोलेकरांना विचारायला सांग ना, पा आमच्या इथं सात दोन चार वर्षांनी येतात, पण अकोल्याला पंधरा दिवसांनी येतात ते.
ते आठवड आठवडाभर राहून जातो मी.
ते आठवडाभर त्यांचं राहण्याचे ठिकाणी मला लोक सांगतात गोर गोरक्षकच्या ह्याच्यामध्ये राहतात म्हणून. आता हे बाहेरचे पत्रकार मला माहिती देतात, तर अकोल्याचा पत्रकार विचारत नाही काय.
नाही, अडचण कशी बाळासाहेब, तुम्ही सहज भेटता आम्हाला, एक तर ते आलेले सांगत नाहीत, म्हणजे
हा
माहिती नाही आम्हाला, सिक्युरिटी झेड प्लस
आले तर त्यांच्यापर्यंत जाता येत नाही, त्यांची सिक्युरिटी खूप आहे.
आता तुम्ही पहिल्यांदा विचारा ना, जे असे तुम्ही एस पी ला विचारा की ही सिक्युरिटी तुम्ही कुठच्या पद्धत याच्यामध्ये देताय, कुठच्या कायद्याखाली सिक्युरिटी देण्याचे नॉर्म्स आहेत.
तुमच्या इथं तुमच्या इथं सिक्युरिटीचा विषय नाही.
आता जो संविधान मानत नाही त्यालाच सिक्युरिटी आहे, तुम्ही विचारा.
बाळासाहेब राम
इथल्या असणाऱ्या संघाचा प्रमुख जे आहेत त्यांना विचारा, ते तुम्हाला देतील.
बाळासाहेब तुम्ही आता ते बोलले, मग त्यांना राम मंदिराच्या उद्घाटनाचं त्यांना निमंत्रण असतं, धर्मध्वजाच्या याचं ते पंतप्रधानांच्या बाजूला असतं. मग
तुम्ही विचारलं पाहिजे हे कसं काय बाबा, लोकांना कळलं पाहिजे ना कुठल्या कायद्याखाली बसतात, कुठल्या नियमाखाली बसतात, कुठल्या ह्याच्या खाली करतात.
आमच्या सर्वांना बाळासाहेब आमच्या सर्वांकडे एक विनंती आहे तुम्हाला, आमची भेट घालून द्या फक्त तुम्ही त्याच्याबरोबर, आम्ही विचारतो.
मी घालून देतो ना भेट, मला काय, ज्या दिवशी येतात त्या दिवशी मला सांगा, मी येतो आणि तुम्हाला घेऊन जातो ना, त्याला काय फरक फरक पडतोय
बाळासाहेब एक शेवटचा विचारतो, ज्या Uddhav Thackeray राज ठाकरेंच्या आघाडीची चर्चा आज दोघं भाऊ थेट दोघं जण बसलेले आहेत एकत्र येण्यासाठी चर्चा करण्यासाठी, तर हे झालं तर महाराष्ट्राचं राजकारण बदलेल का?
मला नाही वाटत. असे हे राजा,
हा बाळासाहेब.
कोकणातलीच मंडळी ही जी सेनेचा बॅकबोन होता, मध्यंतरी बऱ्याच मोठ्या प्रमाणात असं लँड ॲक्विजिशन झाली. कोकणामध्ये खोती विरोधात खोती विरोधात धारकरी, धारकरी हा शब्द तिथला वेगळ्या अर्थाने घेतला जातो. याचं भांडण आपण बघितलं तर ते ब्राह्मण विरुद्ध कुणबी असं आहे. सगळे खोत हे ब्राह्मण आहेत आणि सगळे कास्तकार जे आहेत हे सगळे कुणबी आहेत. कॉम्पेन्सेशन जे आहे ते खोताला मिळालं, कुणब्यांना मिळालं. आणि सेनेने कुणब्यांची बाजू घेण्याच्या ऐवजी त्यांनी खोतांची बाजू घेतली. आणि म्हणून आपण बघत असाल की यावेळेस उलट सुलट समजोते हे झालेले आपल्याला त्या ठिकाणी दिसले. त्यांनी नेत्यांना म्हणून दोन्ही सेना बाहेर कुत्र्या मांजऱ्यासारखे भांडतात आहेत, पण कोकणामध्ये एकत्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.